चौदा डिसेंबरला दत्त जयंतीपासून सुरू होणाऱ्या नंदुरबारमधील sarangkheda घोडे बाजाराची तयारी पूर्ण झाली. अठराशे घोडे विक्रीसाठी दाखल झालेले आहेत. एक दिवस अगोदरच घोडे बाजार सुरू झाला असून पहिल्या दिवशी तेरा घोड्यांच्या विक्रीतनं पाच लाख चौतीस हजारांची उलाढाल झाली आहे. प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तयारीचा आढावा घेतला असून आयोजकांकडनं तयारी पूर्ण झालेली आहे. यावर्षी विक्रमी तीन हजारपेक्षा अधिक घोडे विक्रीसाठी दाखल होतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पूर्ण झालेल्या तयारीची पाहणी केली आहे.
चेतक महोत्सवामध्ये सारंगखेड्याच्या या अश्व बाजाराची तयारी आता पूर्णत्वास आलेली आहे. आता चौदा तारखेपासनं खरं म्हणजे याला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे आमच्या सर्व तयाऱ्या आता पूर्ण जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के पूर्ण झालेल्या असून जवळपास पंधराशेच्या वर घोडे इथं दाखल झालेले आहेत. आज रात्री आणि उद्या सकाळमध्ये अजून हजार घोडे इथं दाखल होण्याची शक्यता आहे. इथं आपण जर बघितलं तर बाहुबली नावाचा मारवाड जातीचा अश्व आपल्या मागे दिसतो आहे, कारण आता आपल्याकडे सुद्धा स्टड फार्म्स वाढायला लागले आहेत.
पोलीस बंदोबस्त पुरेसा आहे. आपण जवळपास साडेतीनशे ते चारशे अंमलदार आणि होमगार्ड मिळून लावणार आहे. त्याचबरोबर ऑर्गनायझरनी सी सी टी व्ही कॅमेरेची नियोजन केलेली आहे आणि त्यासाठी एक कंट्रोल रूम पण आपण ठेवलेले आहे. ट्रॅफिकच्या अनुषंगाने आपण काही गाईडलाईन्स दिलेले आहे. पार्किंगची व्यवस्था वेगळी केलेली आहे. एस टीसाठी जे बसेससाठी एक वेगळी जागा, निर्दिष्ट जागा नेमलेली आहे.